नाही म्हणून स्वतः दुखून घेतो ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष मोदे आत्महत्या होत आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष मोदे शेतकऱ्या शिवाय दुसरा दुसरा प्रश्न शकतो या संदर्भामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचा राज्य रोज शेतकरी आत्महत्या करतो अध्यक्ष मी वीज प्रगला त्यामध्ये पात्र सुद्धा त्याला करत नाही अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात अध्यक्ष मोदय हो रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही कर्जमाफी देतो म्हणून त्यामुळे कर्जमाफी दिली जात नाही परंतु उलट त्या लोणीकरांसारख्या माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटत मदत दिला अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून काही पद्धतीने पद्धतीनं अवमान करायचं काम झालं कृषी मंत्री शेतकऱ्याला भिकारी म्हणतात अत्याच्या राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर हा प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत असतील तर हे भुसलावर ऐका शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा मार्गी होता त्याच्यामुळे पावणे चार हजार रुपया खरेदी केला गेला पाच हजाराच्या ज्यावेळेस पीक निघत त्यावेळेस ते त्यांचे भाव पाडले जातात आम्ही दीड पट आम्ही भाव देऊ पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतात सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत होतील तर राज्य पुरासाठी चाललंय कुणासाठी पुरा राज्य करतायत हे सरकार कुणासाठी काम करता आणि म्हणून मला माझी विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी पटात केली एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या पॅकेजचा काय झालं तुम्हाला माहित आहे ना अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणताना विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलडाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जाण्यावाली कागद या साडे साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला शेतकऱ्यांची दिशाभूल केली त्याला सांगितलं तुमच्या तातबारा कोरा करू कर्जा तुम्ही मुक्त करू आणि त्यामध्ये आता सांगता सरकारची ओरड हो आहे आमच्याकडे पैसे नाही सरकारची तिरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचा कंचा माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाही का शक्ती वीस हजार कोटी रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांसाठी एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी ना पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाही जो माणूस या सभागृहामध्ये चर्चा आता सुरू कराव्या देशामुळे आम्हाला विनंती आहे सरकारची भूमिका समिती निर्मिती जाऊ द्या काय समितीने बनवणार आहे आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाही अरे माझ्या गाडपिणीच्या पैसे दिले नाही मागील वर्षीच्या पैसे मिळणार आहे शेतकऱ्याला शेतकरी रोज आत्महत्या करतोय आणि अध्यक्ष सरकारला पुढे जाऊ दे आणि म्हणून मी चर्चा आम्हाला आम्ही नोटीस दिली आम्हाला चर्चा हो